मुंबईत महाविकास आघाडीने जोडे मारो आंदोलन करत सरकारविरोधात मोर्चा काढला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट या ठिकाणी असलेला पुतळा कोसळला. ज्यानंतर महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडीला जनता जोडे मारणार असं म्हणत उत्तर दिलं आहे. निवडणूक जवळ आली आहे. महाविकास आघाडीला पराभव दिसू लागला आहे. त्यामुळे हे आंदोलन केलं जात आहे, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा स्वाभिमान, यांचा अपमान आम्ही खपवून घेणार नाही, असं म्हणत महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्ते गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेने रवाना झाले. तसंच गद्दारांना माफी नाही अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या. या मोर्चात शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले सहभागी झाले आहेत. हुतात्मा स्मारकाला अभिवादन करत हा मोर्चा काढण्यात आला. मात्र हा मोर्चा शिवरायांच्या प्रेमासाठी नाही तर राजकीय हेतूने प्रेरित आहे, असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी आंदोलन करणाऱ्या महाविकास आघाडीला उत्तर दिलं आहे.
देखिए, ये आंदोलन जो है ये छत्रपति शिवाजी महाराज जी के जो प्रतिमा है वो दुर्घटनाग्रस्त हुई, ये बहुत ही दुखद बात है. ये हमारे लिए बहुत ही संवेदनशील बात है. तमाम महाराष्ट्र के शिव शिव भक्त जो है उनके लिए ये बहुत ही भावनिक मुद्दा है. और छत्रपति शिवाजी महाराज ये हमारे लिए राजकीय मुद्दा नहीं हो सकता है, ये हमारे लिए अस्मिता और श्रद्धा का विषय है. लेकिन हुई है घटना वो दुर्भाग्यपूर्ण है, वो दुर्दैवी है, दुखद है, लेकिन उसकी राजनीति करना उससे ज़्यादा दुखद है, दुर्दैवी है. वो आज विपक्ष कर रहे हैं. मैंने अभी वीडियो दिखाया है, ये कर्नाटक का वीडियो है, उसमें छत्रपति शिवाजी महाराज जी का प्रतिमा वो तोड़ने के लिए दो दो जेसीबी लाए गए और वो स्टैचू उखाड़ दिया. अब ये कौन सा है? अब उनको इन्होंने जोड़ा मारना चाहिए, उनको चप्पल से मारना चाहिए, और वो छोड़कर यहाँ पर आज जो कर रहे हैं, ये जनता महाराष्ट्र की बहुत ही सुज्ञ है, समझदार है. आने वाले इनके पास कोई मुद्दा नहीं है. अभी इनके पैरों तले जमीन खिसक गई है, उनको हार उनकी नजर आ रही है और इसलिए नज़दीक बहुत ही घोड़ा मैदान नज़दीक है और आने वाले इस चुनाव में हमारे महाराष्ट्र की जनता इनको जोड़े से मारेगी, इतना मैं कहता हूँ. ये भी मैं.
महाविकास आघाडीचं आंदोलन राजकीय हेतूने प्रेरित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला ही अतिशय वाईट आणि दुःखद घटना आहे. आमच्यासाठी ही बाब संवेदनशील आहे. तमाम महाराष्ट्राचे शिवभक्त या घटनेने भावनिक झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी राजकीय मुद्दा नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज हा आमच्या अस्मितेचा विषय आहे. मात्र घडलेल्या घटनेचं राजकारण करणं हे विरोधक करत आहेत, हे जास्त दुर्दैवी आहे, असं एकनाथ शिंदे म्हणाले.